रायगड तसेच नवी मुंबई परिसरात महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. गुन्हेगारांना जणू पोलिसांचा धाकच राहिला की नाही असा गंभीर प्रश्न पडावा अशी निंदनीय घटना नवी मुंबई परिसरात घडत आहे. थोड्याच दिवसापूर्वी नवी मुंबईच्या बेलापूर येथील अक्षता म्हात्रे हिचं मंदिरातच तिघा पुजाऱ्यांनी तिचे चारित्र्य हनन करून तिची निर्घृणपणे हत्या केली होती. अक्षता म्हात्रेला न्याय मिळावा आणि गुन्हेगारांना शिक्षा व्हावी यासाठी समाज आणि विविध संघटना लढत असतानाच संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी घटना उरण तालुक्यात घडली आहे. उरणमध्ये कोट नाका पेट्रोल पंपाजवळ एका बावीस एका बावीस वर्षीय तरुणीचा मृतदेह सापडला आहे. उरणमधील एन आयच्या समोर राहणारी यशश्री शिंदे हिचे शव असल्याची माहिती प्रथमदर्शनी समोर आली आहे. याबाबत धक्कादायक बाब म्हणजे या शवाची अवस्था पाहून तिचा मारेकरी किती अमानुष असावा याची कल्पना यावी. यशस्वीचं शव सापडलं तेव्हा तिच्या पोटावर तसेच संपूर्ण अंगावर भयानक वार केल्याची माहिती पोलीस सूत्रांमार्फत देण्यात आली. तिच्या शवाची अमानुषपणे विटंबना करून तिला रस्त्यात बेवारसरित्या फेकून दिल्याचं प्रथमदर्शीमार्फत सांगण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच उरण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत यशस्वीचा मृतदेह इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये नेला असून पुढील तपास सुरू आहे. यशस्वी गुरुवारपासून बेपत्ता होती. ती कुठे होती याबाबत तिच्या कुटुंबियांना कोणतीही माहिती नव्हती. त्याबाबतची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. त्याबाबत पोलीस तपास सुरू होता. मात्र ती सापडली ती थेट मृत अवस्थेतच. त्यामुळे उरणमधील नागरिकांकडून तीव्र संताप आणि आक्रोश व्यक्त केला जात आहे.
शिंदे माझी मुलगी यशस्वी हिच्या उरणमध्ये नावाच्या जिहादाने केलेली आहे.
आज पहाटे सव्वा दोनच्या सुमारास उरण रेल्वे स्टेशनच्या समोर रस्त्याच्या पलीकडे एका झाडीमध्ये एका मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही बी एन एस कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन लवकर आलेली होती आणि अंदाजे दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास कदाचित तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा प्राथमिक तपास आहे. यापुढे आरोपी नक्की कोण आहे याच्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास करत आहोत आणि पुढील तपास अजून चालू आहे.
सर, असं म्हटलं जातं की लव जिहाद.
नाही, सदर प्रकरणामध्ये आताच या विषयावर काही बोलणं अ, खूप प्रीमॅच्युअर होईल. याच्यामध्ये आरोपी आपण अजून निष्पन्न अ, करायचा आहे. त्याच्यामध्ये नक्की आरोपी कोण आहे, त्याने कोणत्या कारणाने अ, हा खून केलेला आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा अ, निष्पन्न होतील, स्पष्ट होतील, त्यानंतर आपण याच्यावर काही बोलू शकतो. तोपर्यंत आमच्याकडे अ, तपासातून अशी कोणतीही माहिती समोर आलेली नाही.
तर किती पथक?
अ, याच्यात आम्ही एकूण तीन पथक अ, पोलीस स्टेशन आणि डिव्हिजन लेवलचे आहेत. त्याचप्रमाणे क्राईम ब्रांच नवी मुंबई यांनी सुद्धा त्यांचे स्वतंत्र पथक तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या माहितीनुसार पाठवलेले आहेत.